हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आता संध्याकाळचे 8 वाजले. तर किती वाजलेत केशव?
8 वाजलेत, 8.
8 वाजलेत ना? 8 वाजले तर आणि आता इथं जेवणाची तयारी चालू आहे बघा. तर आज आहे मी माझ्या माहेरात पोपळजमध्ये. तुम्हाला मागाच्या व्हिडिओमध्ये सांगितले, म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये. तर आता सध्या ना मला भेटायला इथं कोण कोण आलं माहिती आहे का? मी इथं आल्यापासून ना माझी मैत्रीण आली, आप्पा आलं आणि आता केशव आलाय कार्तिकी आणि पिल्याला घेऊन. तर इकडे बघा, केशवचं चाललंय जेवण. तुमच्या दाजींबरोबर बसलाय जेवण करायला.
तर मित्रांनो, या जेवायला.
हा.
जेवण चाललंय. इकडे बसल्यात दाजी, इकडे कार्तिकी, सगळेजण आम्ही आलोय.
इथं कार्तिकी आणि इथं पिलू बसलंय, इकडं आई बसलेत, ताई बसले, तिथं चिव आहे, सगळे आहेत बघा.
कारण की ताई,
आणि यांचं काय म्हणणं आहे, केशव काय म्हणतोय बघा आता बरं का. मी तुम्हाला मागाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं.
कारण की मित्रांनो, ताई आली गावात दिंडीत.
हा.
माझं काम आहे काय, न्यायला यायचं, घरी चल, जेवायला चल, किंवा तुम्हाला सांगतो झोपायला
हा.
दिंडी जाता येत नाही ना.
उठायला बस. घरी कसं जाता येत नाही?
कसं दिंडी सोडून नाही जायचं ना.
तसं नसतं, जिथं ज्यांची सोय होईल तिथं माणूस करत असतं, बरोबर का नाही?
आता आपण माहेरातच चालू आहे का नाही? मग ही पण माहेरच आहे की.
माहेर आहे, मान्य आहे की.
हा, मग पंढरपूर पण माहेर आहे, मग माहेरात चालू आहे. इथं आल्यावर काय होतंय?
मग इथून तिथून सगळं माहेरच आहे आता.
हा.
जशी सोय होईल तसं माणूस राहणार आहे.
<laughs> हा.
होय, जिथं सोय होईल तिथंच राहणार आहे का नाही माणूस? कुठं बी नाही राहणार.
तर इथून आहे ना आपलं गाव 1 किलोमीटर आहे अजून पोपळज.
हा, 1 किलोमीटर आहे.
हा, आणि इथं वस्तीवरती असं थांबलोय बघा, सगळी पंगत बसली. दमाने होऊ द्या, दमाने
कोणाची ते पण
ही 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 दिंडी आहे तुमची बबन सुरवशीच्या वस्तीवर.
दमाने. हा.
आणि माझा मित्र आहे, माझा वर्ग मित्र आहे रणजित सुरवशी.
हा. हा. अरे इथं आलेलं सगळी मग ती पोरगी आली जेवण वाढाय. मॅडम म्हणली काय पाहिजे, म्हणलं मॅडम का म्हणते, म्हणली ओळखलं नाही होय मला, तिने नाव सांगितलं.
होय.
ओके, सगळी आहेत ही, सगळी इकडून तिकडून सगळी आहेत, सगळी आपली युट्यूब फॅमिलीच इथं.
बरं, माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का?
हा.
तुझं नियोजन बघ काय आहे ती.
हा. हा.
आणि
आता आम्ही जेवण करतो ना.
हा ना, खा खा खा, दोन घास आला का तू जेवता जेवता थांबलाय.
जेवण करतो मी.
ही पंगत उठायची, तू राहायचा बाजूला जेवायचं. हा?
नाही काय अडचण
नाही ना? पिल्या काय म्हणतोय, काय पिलू?
आणि जेवण तर काय आहेत का भारी, भात, शिपे, आमटे, ज्वारीचे भाकर, कांदा, लिंबू, ककडी,
काकडी. हा, भाकरी, लय भारी जेवण झालं.
मस्त पैकी जेवण केलं.
सांबर भात पेक्षा असं जेवण भारी.
मस्त पोटभर जेवण होतं.
दुपारी पण शिपी आमटी भाकरीच खाल्ली आम्ही.
होय, कुठं?
हा. कुठं वा? इथं उमरटच्या पुढं ती
आतमध्ये उमरट
रिटेवाडी, रिटेवाडी
बोगदा आहे. नाही, रिटेवाडी नाही, रिटेवाडी नाही, खाली
दुसरी होते काय तर.
बोगद्यात का?
बोगद्याच्या पशी. हा, उमरटच्या पलीकडे ती बोगदा आहे ना तिथं.
उमरट.
हा, होय.
हा, काय आहे तिथं काय माहिती, पली आतमध्ये.
कोणतरी असन वस्ती
हिस्सा उरक बाबा.
कुठे गेलं महाराज, कुठे गेलं?
जाऊन दे महाराज, महाराजाला तू
नाही कोण आहे का नाही इथं?
असते ना तिकडे, त्यांना जेवून दे ठेवून दे जरा. काय ताय तो महाराजाला सुचवलं द्याय नाही, लगे महाराजच कुठे म्हणतो या.
जेवायचा टाइम चाललाय आता.
मग नाव विचारायला नको. कोणचं होतं आई नाव? बघ हाय का, कोणचं होतं ग चिव नाव?
त्याच्या पण नाही.
मग आता कोणाला विचारू?
आता मिटलं गड्या.
आबा, दुपारी आपण थांबलेलं नाव काय होतं त्या गावाचं? शिपी आमटी खाल्लेली.
बिटकेवाडी कुठे आहे बिटकेवाडी?
ते काय तिथंच आपण गेलेलो ते.
आपण जे तुम्ही दुपारी जेवला तीच बिटकेवाडी.
हा हा, तीच आहे.
अरे गप्प, तेच आहे, पण ते फिरून कसं सांगताय ती बिटकेवाडी. हा
बिटकेवाडी नाही इकडे, रिटेवाडी.
बघ की तुम्ही जेवलात. रिटेवाडी पलीकडे होती केशव. त्या उताराने उतरतो ना त्याच्या पलीकडे आहे रिटेवाडी. आणि खाली आल्यावरती उमरटच्या अलीकड कोणचं गाव आहे मला माहिती नाही. इकडचं कोण असलं तर नक्कीच सांगा ते गाव कोणचं आहे ते मला पण माहिती नाही.
ह्याला पाणी पाच वरण वरण पाच. अरे आबा वरण प्या. इथं दिली नाणी पुशी इथं दिली नाणी पशी.
उमरटच्या पुढे आहे बघा थोडस, लय लय 1 किलोमीटर अंतर, 1-1.5 किलोमीटर अंतरावर आहे.
हा ताई
हा
तुम्ही आता तिकडे गेलता गावात ना दारू प्यायला?
तू जेवली का?
हा पोटभर खाल्लं.
दारू प्यायला का जरा दिंडी पिंडी जरा दिंडी जाऊ कुठं थांबा जरा.
लाईट पडा ना तुझ्या हाताने.
हा हात हात आडवा आलता.
का?
चला असू द्या, हे करते जेवण. तर मी चार्जर घेऊन बसली, मोबाईल चार्जिंगला लावायचा आहे, पॉवर बँक दिलाय केशव पशी चार्जिंगला लावायला, घरी आपण पशी दिलाय. लावला ना चार्जिंगला? लावला ना?
आपा मला म्हणलं की ताईला दोन चार ल्यापाटी रगणे
नाही गेलं पाहिजे, घेतलं तर काय मापात घेतलं पाहिजे ना.
<laughs>
कुठं आलोय, कुठं चाललोय?
रगणे.
मला म्हणलं तुला पांघरायला आणून देतो अजून, म्हणलं नको.
तुम्ही तरी जरा जरा थोडस व्यवस्थित थांबा.
काय नाही इथनं तुला सांगतो, जिथं मुक्काम असन का तिथं मी गाडीवर तुमच्या मागे येतो जेवायला.
हा हा <laughs> हातराय पांघराय घेऊन का जेवाय?
जेवायला येतो, जेवायला येतो आणि जेवून माझा मी घरी येतो.
जेवायला त्याच्या दिंडीतच चल की मग.
ए, काय पिल्या?
हाय
हा चल आपणच कवर खातो बाबा, माणसं म्हणत्याने किती बी खातच या.
इथले सगळे उठल्या.
हा चला उठा आपलं मग.
<laughs> उरका उरका, चला ह्यांचं उरका जेवण.
बस का तुझं झालं का? ओ ताई जेवण झालं का?
दुपारी आपण शिपी आमटी खाल्लेली ती कुठं होतो?
हा खाल्ली. हा ते ह्या उमरच्या जवळच ते
हा तेच गावाचं नाव द्या ना, ते नाही
ते आपलं हा पोपळच नाही, उमरच्या थोडं पुढं वस्ती नाही होय.
ही पोपळच यावं माझं माहेर. हा
हा काय त्या वस्तीचं नाव? ते रेटेवाडीच्या अलीकडची वस्ती कुठली होती ती?
रिटेवाडीच्या अलीकड. हा
कोणची?
आपण शिपी आपटी खाल्ली ती.
हा
चौधरी वस्ती.
हा चौधरी, चौधरीच्या वस्ती, चौधरी वस्ती.
चौधरी वस्ती भाकरांची खाल्लेलं ना.
चौधरी वस्ती केशव, चौधरी वस्ती, चौधरी वस्ती.
चौधरी वस्ती. हा राईट, चौधरी वस्ती. हा चौधरी वस्ती.
हा माहिती आहे नुसतं.
मग मी मागाशी म्हणतोय तुला तिथं चौधरी वस्ती आजची, तू मलाच म्हणती कुठं नाही चाल.
राईट. <laughs> कधी नाव काढलं तू चौधरी वस्तीचं? कधी नाव काढलं?
आता काढले त्यांचं ऐकून.
काय का बघितलं का त्यांचं ऐकून नाव काढलं.
चाललंय. ती दोघं बहीण भावंड येत.
तर हा हा
हा चौधरी वस्तीवर मस्त बेत झालेला आता.
हा
हा बहीण भावंड येत. हा ती त्यांचं बंदरच येत.
बघा तुमचं विठ्ठल कुठे गेलं ताई? तुमचं विठ्ठल कुठे गेलं बघा. आलं का? कुठे आहे दादा? कुठे गेलं?
रानातच पळायचं तिकडे.
ताई बघा काय म्हणतात.
काय म्हणतात?
माझं विठ्ठल कुठे आहे तर तुझा विठ्ठल इथं आहे तर.
हुडकून द्यायचं नाही होय?
मग हुडकायला आलत की तुम्ही सापडलाच नाही तर.
इथंच होतं की पाहिजे.
आता इकडे बघा, तिकडे गर्दीत घुसल्या इटला मेळ नीट लावा.
परत
आता अजून तुम्ही
हा, चला तिकडे जा
तोवर इटल गवत. परत म्हणतात, बाया आता काय करू?
इथं कुठे गेला?
इटलाचा हात सोडायचा नाही. होय आबा, इटलाचा हात सोडायचा नाही.
वारीला चालल्यात ना ती, वारीला चालल्यात.
हा? मग तेच की
झाली.
पिशव्या काढायच्या.
हा, पिशव्या काढायच्या आहेत आता.
चला आपल्या पण काढा.
हा, आपल्या पण काढा.
आठ आठ झाल्या का?
हा हा काय नाही का?
आठ झाल्या का? किती झाल्या? 9.
किती वाजल्यात बघा व?
9 वाजले असते ना.
काय
8:45, 8:45 वाजले. तर दादा जेवण केलं पोटभर?
मस्त कीर्तन हरिपाठ, हरिपाठ लय मस्त ना,
हा
हा,
ते चप्पल आणली
मस्त एकदम. महाराज येते हरिपाठ मध्ये मस्त झालं
कोण? दादांचं झूम करून शूटिंग घेतलं, लय नाचत होत दादा.
हा,
हा, लय मस्त एकदम, सगळे एकदम लय
<laughs>
थांब रे पोरा.
भारी वाटलं एकदम.
जेवण केलं पोटभर?
हा, जेवण पोटभर झालंय.
मस्त जेवण
ओके.
मस्त तर्री बिरी आमटी घेऊन
मस्त जेवण
हा जेवण केलं की.
भारी जेवण झालं. दुपारी चांगलं झालं, आता बी जेवण
हा हा, नाही चांगलं जेवण
ह्या आमच्या नणंद बाय आहेत आणि हे दादा आहेत भाऊराया माझं. <laughs> बरे आहेत का?
जोडीने आलोय आम्ही, जोडीने आलोय म्हणा,
<laughs> हा
मग अविनाश
जोडीने आलोय म्हणा.
हा जोडी जोडीने आलो या. आता काय आपलंच गाव आहे म्हणल्यावर सगळे आपलीच माणसं.
व्हिडिओला बघूनच पोरं भ्यायला लागले, यायला नकोच म्हणायला आणि परत नाव टाकू टाकू हुडाकत्यात. कुठे रे आम्ही, आम्ही कुठे रे?
हा ना. <laughs>
तसंच असतंय, आवड असते बघायची काय.
चला असू द्या, आता सगळ्यांची तयारी चालली इकडे बघा कुठं कुठं झोपायचं नियोजन. आपलं जाऊ सोमनाथाच्या मंदिरात. होय सोमनाथाच्या मंदिरात झोपायला.
काय
हा, जाऊ ते देवळात
सगळी गडीत,
हा तिकडे चालले तू.
मंदिरात बाया तिथं.
हा सगळी गडी तिकडे येत.
अरे देवा,
हा, ऐका आता आणतो
उलट बायांना तिथं सुरक्षित लावायचं असतं मंदिरात, हीच चालले ती.
आम्ही तर तिकडे झोपणार, आम्ही इथं झोपणार आहे.
हाय का नाही कार्तिकी? चला आता हा झोपा तिकडे, पण नको ये चुकाट्याचं
आपण तिकडे कुठे झोपू आपण तिकडं.
बाटली कुठे?
तिकडं.
नाही नाही हाय.
बाटली, बाटली आहे पाणी, पाणी
हा, बघ, असं ना.
तर चला असू द्या, काय नाही म्हणलं केशव आलाय भेटायला म्हणून थोडासा व्हिडिओ घ्यावा म्हणलं. आणि आज मुक्काम माझा माहेरमध्ये, पण मी घरी नाही जाणार, इथं यांच्यापाशीच.
तो ती दिंडी जाव ए, ती दिंडी जाऊ तुमची आहे आपली ती दाखवली का?
हा हे काय हे? हा नाही ते नाव काय रामवाडी ते पंढरपूर.
पाय दिंडी वारी.
हा पायदिंडी वारी आजची दिंडी आहे बघा आमची. तर चला असू द्या, केशव आता जाईन घरी आणि आम्ही करतो आता आराम.
मलाच घरी लाव, मलाच घरी लाव. इठो माऊली पंढरपूरची रुक्माई आणि इकडं दाजी, ही इथं रुक्माई झाली ती
ये मग तुझ्या रुक्मिणीला घेऊन. हा
इतकी फेमस आहे ना ही, लय फेमस आहे.
हा, आहे ना.
आणि ही याय नाही ती घरी, ह्यांना घरी यायचं नाही, ही डायरेक्ट पंढरपूरच धावणार
<laughs> हा
ऑल फेमस नाव आहे.
डायरेक्ट इथं तिथं.
नाही घरी येणार की सकाळ.
सकाळी ये, सकाळी या,
हा दादांची गाठ घ्यायला येणार की चहा पाणी प्यायला.
मला फोन कर, तुला न्यायला इथं येतो, आईला पण न्यायला येतो.
हा हा हा
त्यांना 25
आंघोळीचं जेवणात फोनाचं आंघोळीचं जेवणात फोनाचं सगळं सोय होईल.
चालतंय.
इथं तर असतच आहे.
तुला पहाटे 4 वाजता यावं लागेल आंघोळीला न्यायला मग.
येतो येतो, मला फोन कर फक्त मग.
एवढ्या लवकर नाही लागत.
आवाज पहाटे 4 वाजताच उठवलंय आम्हाला.
तिथं उठे
नाही नाही
हा मग काय बरोबर आहे.
4
नाही
लवकर लवकर उठून
वाजताच.
लागत, नाही लागत.
हा
आंघोळ्या करायला लागतात.
इतक्या वेळ नाही लागत.
4 वाजता नाही.
एका वेळी आंघोळ करायचं, सगळ्यांचं बघायला लागतं.
4 वाजता नाही.
पाच, हा पाच.
4 वाजताच उठवलंय म्हणा आम्हाला.
उठले की उठले बाया, उठले की उठते असं होतंय ना जरा थोडं.
हाय का नाही ताई? हा यांना झोपा नाहीत लागले, आम्हाला पण झोपून नाही दिलं.
काका जेवत
हे दुसरे भावराय आले. तिसरे भावराय कुठे आहेत आपले? तिकडच आहेत का? जेवत्यात होय. हरी काका. चला, असू द्या. हे ह्यांच्या गप्पा काय अशा चलत राहणार आहेत. असं झालं तसं झालं. मी व्हिडिओला करते इथंच. Bye bye, good night.
माणसं नाही.